नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महिला व बाल विकास विभागाने महिला दिनानिमित्त, बघा, जागतिक महिला दिनानिमित्त अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच पर्यवेक्षिका यांना जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून त्यांना पुरस्कार दिलेला आहे. तर ते कोणत्या महिलांना पुरस्कार दिला, कशा पद्धतीने हा कार्यक्रम झाला आणि सीईओ साहेबांनी का त्यांचं कौतुक केलं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सोलापूर जिल्ह्यातील या ताई महिला दिनी पुरस्काराने भारावल्या, सीईओ साहेबांनी असे केले कौतुक. तर बघा, जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच अंगणवाडी सुपरवायझर यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत आणि त्या पुरस्काराने अंगणवाडी सेविका या भारावलेल्या आहेत. तर ते कशा पद्धतीने त्यांचा पुरस्कार सोहळा झाला हे जाणून घेऊया. तर बघा, जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद महिला व बाल विकास विभागामार्फत आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस व पर्यवेक्षिका पुरस्काराचे वितरण आज रोजी करण्यात आले. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण क्षेत्रात 4076 अंगणवाडी केंद्र कार्यरत असून सदर अंगणवाडी केंद्रांद्वारे योजनेच्या सेवा देणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या कामाचे कौतुक करण्यासाठी दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जिल्ह्यातील 16 प्रकल्पातील प्रति प्रकल्प 3 याप्रमाणे एकूण 48 अंगणवाडी सेविका व 48 मदतनीस, प्रति प्रकल्प 1 याप्रमाणे एक पर्यवेक्षिकासुद्धा निवडण्यात आली होती. याप्रमाणे 16 अंगणवाडी सुपरवायझर यांना आदर्श पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहेत. बघा, 16 प्रकल्पातील प्रति प्रकल्प 3 अंगणवाडी सेविका, 3 अंगणवाडी मदतनीस व प्रति प्रकल्प 1 याप्रमाणे अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर बघा, या कार्यक्रमाच्या सोहळ्यात जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बाल विकास प्रसाद मिरकिले, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे तसेच सामान्य प्रशासन विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्यासह जिल्ह्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी अंगणवाडी ताईंचे हे काम समाजासाठी प्रेरणादायी असून त्यांच्यामार्फत ग्रामीण क्षेत्रातील बालकांचे कुपोषण निर्मूलनाचे काम केले जाते. तर हे काम केले जाऊन सशक्त भारत घडवण्याचे काम केले जात असल्याबाबत सर्व अंगणवाडी सेविकांचे अभिनंदन केलेलं आहे. बघा, सध्या शासनामार्फत सुपोषित ग्रामपंचायत हे अभियान राबवण्यात येत असून सदर अभियानामध्ये सर्व अंगणवाडी सेविका या अत्यंत तळमळीने काम करत असून चालू वर्षी सोलापूर जिल्हा कुपोषणमुक्त करण्याबाबत सर्व अंगणवाडी सेविका यांना आवाहन केलेले आहे.
तर बघा, आदर्श अंगणवाडी पर्यवेक्षिका सेविका व मदतनीस सोहळा हा जामगोंडी लॉन्स सोलापूर येथे आयोजित केला होता. यावेळी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका व बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच मदतनीस यासुद्धा उपस्थित होत्या. यावेळी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्याच्या उद्देशाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात बालविकास प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी पर्यवेक्षिका तसेच जिल्ह्यातील विविध प्रकल्पातील अंगणवाडी सेविका यांनी गीत गायन, सामूहिक नृत्य तसेच एकपात्री असे विविध कार्यक्रमाचे सादरीकरण करून उपस्थितांचे मन जिंकले. या प्रसंगी जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकिले सर यांनी प्रथम अंगणवाडी पर्यवेक्षिका, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले व यापुढेही कुपोषण निर्मूलनाबाबत भरीव योगदान देण्याबाबत आवाहन केलेले आहे. तसेच बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम सर यांनी जिल्ह्यातील ज्या अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असून त्यांना 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तसेच बघा, 13 ते 20 वर्ष पूर्ण झालेला तर 8 ते 30 वर्ष ज्या अंगणवाडी पर्यवेक्षिकांना झालेले आहेत त्या अंगणवाडी पर्यवेक्षिका यांना बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असणाऱ्या आश्वासित योजनांचा लाभ देऊन त्यांना महिला दिनाची भेटसुद्धा दिलेली आहे. कार्यक्रम हे यशस्वी होण्यासाठी सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रताप रुपनर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी शिवानंद मगे, विस्तार अधिकारी श्रीकांत मेहरकर, वरिष्ठ सहाय्यक रेणुका प्रथम शेट्टी, परमेश्वर पांचाळ, कनिष्ठ सहाय्यक साहेबराव देशमुख व परिचर अनिता वसेकर यांनी या कार्यक्रमासाठी खूप परिश्रम घेतले. तर बघा, जंगम सर यांनी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, त्या प्रत्येक कामात स्वतःला झोकून देऊन पूर्ण आणि अत्यंत तळमळीने ते काम पूर्ण करत असतात. परंतु सरकारला या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची तळमळ दिसून येत नाही आहे. फक्त वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच फक्त ही तळमळ दिसते. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना ही तळमळ दिसत आहे म्हणून त्यांना फक्त एक विनंती करत आहे की तुम्ही सरकारपर्यंत आमच्या मागण्या मान्य करायला आम्हाला मदत करा, कारण की अगदी तळागाळापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करतात. 8 मार्चचं औचित्य साधून जागतिक महिला दिनानिमित्त जो अंगणवाडी सेविका व मदतनीस तसेच सुपरवायझर यांना जो पुरस्कार देण्यात आलेला आहे ती ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. परंतु पुरस्कार भेटला तरी हे तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु प्रत्येक महिन्याला जो त्यांना मानधन येत आहे तो मानधन त्यांना वाढवून भेटायला पाहिजे. तसेच बघा, ज्या अंगणवाडी सेविका मदतनीस रिटायरमेंटला आलेल्या आहेत त्यांनासुद्धा पेन्शन, ग्रॅज्युएटी या त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासुद्धा सरकारपर्यंत ह्या पोहोचायला हव्यात. भरपूर अशी लोकं आहेत की जी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात, पण सरकार डोळे झाकून बसलेले आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मागण्या रखडत चाललेल्या आहेत.
तर 3 मार्चला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आंदोलन केले होतं. त्या आंदोलनात त्यांनी सांगितल्याप्रमाणे इतिवृत्त देणार होते, ते इतिवृत्तसुद्धा अजून आपल्या हातामध्ये भेटलेले नाही आहे. तर हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हा पुरस्कार मिळाला त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं खूप अभिनंदन आहे. आणि अशाच प्रमाणे सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी जर कामे केली तर सर्वांना हा पुरस्कार भेटण्यास मदत मिळणार आहे. तर बघा, प्रत्येक बीटनिहाय 3 अंगणवाडी सेविका व 3 मदतनीस यांची निवड केली जाते. त्यामुळे अत्यंत उत्कृष्टपणे ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करत आहात त्यांना हा पुरस्कार भेटणार आहे. इथून पुढे हा पुरस्कार असाच भेटत राहो अशी त्यांच्यासाठी शुभेच्छा आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते सरकारने लवकरात लवकर सोडवावे अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.